राष्ट्रगीत सुरू करेंगे. नमस्कार.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
राष्ट्रगान सुरू करेंगे. नमस्कार.
या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रान्विता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता सा मां पातु भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
प्रतिज्ञा सुरू करेंगे. सुरू कर.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेच्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायी स्पर्धा माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे बांधव यांच्याविषयी ईश्वराची कृतज्ञता करेन. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सर्व समाधान.
विश्राम विश्राम. सामान्य सावधान.
Two four za eight, two five za ten, two six za twelve, two seven za fourteen, two eight za sixteen, two nine za eighteen, two ten za twenty, three one za three, three two za six, three three za nine, three four za twelve, three five za fifteen, three six za eighteen, three seven za twenty-one, three eight za twenty-four, three nine za twenty-seven, three ten za thirty, four one za four, four two za eight, four three za twelve, four four za sixteen, four five za twenty, four six za twenty-four, four seven za twenty-eight, four eight za thirty-two, four nine za thirty-six, four ten za forty, five one za five, five two za ten, five three za fifteen, five four za twenty, five five za twenty-five, five six za thirty, five seven za thirty-five, five eight za forty, five nine za forty-five, five ten za fifty, six one za six, six two za twelve, six three za eighteen, six four za twenty-four, six five za thirty, six six za thirty-six, six seven za forty-two, six eight za forty-eight, six nine za fifty-four, six ten za sixty, seven one za seven, seven two za fourteen, seven three za twenty-one, seven four za twenty-eight, seven five za thirty-five, seven six za forty-two, seven seven za forty-nine, seven eight za fifty-six, seven nine za sixty-three, seven ten za seventy, eight one za eight, eight two za sixteen, eight three za twenty-four, eight four za thirty-two, eight five za forty, eight six za forty-eight, eight seven za fifty-six, eight eight za sixty-four, eight nine za seventy-two, eight ten za eighty, nine one za nine, nine two za eighteen, nine three za twenty-seven, nine four za thirty-six, nine five za forty-five, nine six za fifty-four, nine seven za sixty-three, nine eight za seventy-two, nine nine za eighty-one, nine ten za ninety, ten one za ten, ten two za twenty, ten three za thirty, ten four za forty, ten five za fifty, Ten six sixty, ten seven seventy, ten eight eighty, ten nine ninety, ten ten hundred.
बेटे बेटे सावधान, पसायदान शुरू करेंगे, शुरू कर.
आता विश्वास मुखे ठेवे, तेणे जत्ने पोसावे, तोषोनी मज द्यावे, असाय जाणिवे. एकलांची गणपती सांडो, तया सत्कर्मी गती वाढो.
भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी तात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमेचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदी पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजय हो आवेजी. येत म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, तेणे वरे ज्ञान देओ, सुखिया झाला सुखिया झाला. शांती शांती शांती. एक साथ विसर्जन. छान. आता पहिली रांग उभी राहा. मुलांची पहिली रांग उभी राहा.
चला, मुली उभ्या राहा, मुलं उभी राहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.